काकाजी, तुमचं नाव सांगा.
कसं बसताय तुम्ही?
दुर्योधन गुरनुले.
गाव?
जिल्हा सांगा.
गवारा.
तालुका?
झरी जामणी, जिल्हा यवतमाळ.
बरं, तुम्हाला कशाचा त्रास होता?
म्हणजे गॅप होता म्हणजे कमरेमध्ये आणि एक नस दबून होती, त्यामुळे चालता येत नव्हतं.
हं. बरं. किती दवाखाने केले आत्तापर्यंत?
आतापर्यंत म्हणजे पांढरकवड्याला केले, पांढरकवड्याचे काही सक्सेस नाही झाले.
हं. हं, हं.
आणि मग याच वर्षी यवतमाळला गेले.
कोणाकडे?
अतुल पाटील.
बरं, त्यांच्या औषधीत किती टक्के रिझल्ट होता?
हां.
आराम किती टक्के झाला होता?
काही नाही, त्याच्या आम्ही उलट्या सुद्धा जास्ती बिमार पडलो होतो आणि खाली 2-3 वेळा पडलो लागल्या.
हं. बरं, आत्ता पोझिशन कशी आहे? आत्ता काय म्हणते?
आता तुमची औषधी घेताव तेव्हापासून.
औषधी कोणी दिल्या?
औषधी रमेश किलचटवारनं.
बरं बरं बरं. आता ह्या औषधीचा इफेक्ट कसं वाटत आहे? आत्तापर्यंत जी तुमची हे किती वर्ष झाली ही बिमारी होती?
हे बिमारी म्हणजे 2-3 महिन्यापासून झाली. गेल्या वर्षी पडलो नाल्यामध्ये, तर त्याच्यानं नस दबल्या गेली होती.
हं. बरं. बरं बरं.
हो.
तर
ते पांढरकवड्याला केलं आणि यवतमाळला आता केलं, पण त्याच्यानं काही कमी झालतच नव्हतं.
हं. हं.
आता याच्यानं 4-5 दिवस झाले आता, म्हणजे 4 तारखेला घेतले, आजची 12 तारीख आहे.
बरं. बरं.
8 दिवसामध्ये मी बाहेर फिरायला लागलो आता.
चांगलं आहे ना?
हो.
ठीक आहे. तुम्ही थंडीपासून वगैरे वाचा आणि ते पथ्ये जे सांगितले ते पूर्ण पथ्य फॉलो करा.
हा, चांगलंच आहे.
100% बरं होऊन जाते. आणि त्या औषधीत या औषधीत डिफरन्स का वाटत आहे?
आता चांगलं वाटत आहे.
चांगलं वाटत आहे.
हो.
डायजेशन वगैरे, संडास वगैरे साफ होते का?
हा, संडास वगैरे साफ होत आहे.
हं. ठीक आहे, ठीक आहे. हं.
फक्त थोड्या मुंग्या आता होता.
चालू आहे ना? हे थंडीच्या वेदर असल्यामुळं होत आहे.
हा. हा हा.
वेदर जर ऊन जर पडली तर हे सुद्धा निघून जाते.
हा.
ठीक आहे, काही हरकत नाही. ओके. हं? ठीक आहे.
हा.